नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण यशवंतनगर भागात असणाऱ्या फ्रेंड्स ऑफ नेचर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी 20 मे रोजी जे मधमाशी दिनानिमित्त जे कार्यक्रम आहे त्याच्यानिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी चित्रकला स्पर्धेचे आयोजन आहे. आपल्यासोबत काही पालकसुद्धा आहेत, काही मुलंसुद्धा आहेत, ज्यांनी अतिशय छान असं चित्र रेखाटलेलं आहे. आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेणार आहोत की नक्की त्यांची काय प्रतिक्रिया आहे. आपका नाम क्या है?
हर्षित अद्वैत.
और स्कूल कौन सा है आपका?
बदा इंटरनेशनल.
अभी ये जो आपने निकाला है चित्र, वो कौन सा है और क्या है, आप बता सकते हैं कौन सा निकाला है चित्र? हाँ.
सनफ्लावर and honey bee.
अच्छा, ये अभी ड्राइंग जो आपने निकाला, ये किसने सिखाया आपको और कैसे आया आपके मन में?
Drawing teacher.
कौन सा टीचर है आपका?
Sneha ma'am.
और अभी कितने में आप?
सेकंड.
अच्छा, ओके. आप मेरे को बताओ, आपका नाम क्या है और कहाँ पे रहते हो?
मेरा नाम पुष्पा भारती है, मैं आइस पार्क में रहती हूँ.
ओके, तो यहाँ पे अभी जो ड्राइंग स्पर्धा है, तो आपको कैसे पता लगा?
वो ये ड्राइंग क्लास जाता है, उसके थ्रू मुझे पता चला.
तो अभी जो ड्राइंग बहुत अच्छा निकाला, आपको क्या कहना है इसके बारे में?
इसका सारा मतलब सपोर्ट टीचर को जाता है. उनकी बहुत सारी मेहनत है इन पे, उन्होंने बहुत अच्छे सिखाया और इन्होंने भी बहुत अच्छे से कैच किया है, तो दोनों के
और यहाँ पे जो स्पर्धा जिसका आयोजन किया है, उनके बारे में क्या कहना है कि बच्चों को कुछ अलग सीखने को मिल रहा है क्या?
बच्चों को नहीं, हाँ, बच्चों को अलग सीखने को मिलता है, उसे एक मोटिवेशन मिलती है कि मुझे हर जगह अच्छा करना है, अच्छा सीखने को मिलता है. वो एक दूसरे का देखते हैं तो उनके मन में और भी जिज्ञासा जगती है कि मुझे कुछ अच्छा करना चाहिए.
Thank you. बाळा, तुझं नाव सांग.
Arnav Navnath Garud.
बरं, तुम्ही काय काढले हे?
मी मधमाशी काढ.
का काढले, म्हणजे मधमाशीच का काढलं सांग बरं.
असं.
असंच काढलं. बरं, आता इथं तू कोणत्या शाळेत ते मला सांग पहिले.
वैदिक इंटरनॅशनल.
आणि कितवीला आहेस?
दुसरी.
बरं, आता हे जे चित्र काढले, तू मनाने काढले का पाहून काढले?
मनाने काढ.
मग तुला कसं काय सुचलं की असंच काढावं? कोणी शिकवलं तुला असं काढायला? कोण बाबा आहे तुझे? बरं, ठीक आहे. आता बाबांनी सुद्धा आपण विचारूया. सर नमस्कार, खूप छान काढले चित्र, तर आपण काय सांगाल? आता या ठिकाणी फ्रेंड्स ऑफ नेचर या ठिकाणी आपण आहोत, मधमाशी दिन लवकरच येतोय, त्या निमित्ताने या ठिकाणी स्पर्धा आहेत, आपण काय सांगाल?
मी doctor Ganesh Sorate, friends of नेचरचा president आहे. गेली अनेक वर्ष माझी संस्था वेगवेगळ्या प्रकारच्या चित्रकारांना प्रोत्साहन देते. आपल्याला आठवत असेल की आपण मागच्या वर्षी आपण चिमणीच्या संदर्भातली मोठी, म्हणजे मावळातली सगळ्यात मोठी चिमणीची स्पर्धा आपण केलेली होती.
बरं.
त्याच्यानंतर गणपतीमध्ये गणपती बनवणे, अशा विविध उपक्रमाला नेहमीच आमची फ्रेंड्स ऑफ नेचर संस्था हे देते, सहकार्य करत असते.
सहकार्य. ओके.
आता आपल्यासोबत आणखी एक चिमुकली, आपण तिच्याकडे जाणून घेऊ. बा, तुझं नाव सांग.
अवंती गौरव दुर्ग.
आणि शाळा कोणती आहे तुझी?
माउंट संतना ठाणे.
आणि कितवीला आहेस तू आता?
थर्ड.
मग आता शाळा चालू आहे का बंद आहे?
चालू नाही, बंद.
बंद आहे. बरं, मग आता बंद असेल तर मग समजा आता तू हे जे चित्र काढले, नक्की कसलं चित्र काढलं आणि का काढलंय सांगशील का?
हां, हे चित्र मधमाशीचं काढलंय आणि हे हनीचा उपयोग काढलंय तिथे मी.
बरं.
आणि हे टॉपिक जे दिलेलं ते मी टॉपिकनुसार लिहिलं.
बरं, आता तुला स्कूलमध्ये ड्रॉइंग टीचर कोण आहेत आणि कसं शिकवतात ते? तुला हे कसं काय सुचलं? तू पाहून काढलंय का असंच काढलंय?
मी असंच नाही काढलेलं, माझ्या आईने मला शिकवलं.
ओके. आणि तू ती कुठं क्लासला जाते ड्रॉइंगच्या?
नाही.
नमस्कार मॅडम, आपलं ओळख सांगावी.
मी धनश्री गौरव दुगम, अवंतीची आई.
बरं.
2 दिवसापूर्वीच व्हॉट्सअपला आलेलं की मधुमक्षिका पालन दिन आहे, जागतिक दिन, त्याबद्दल स्पर्धा आयोजित केलेली आहे.
बरं. बरं.
तर तुम्हाला विषय आहे की मधमाशीचा कुठल्याही रिलेटेड तुम्ही त्याचे उपयोग, मधमाशीची ग्रोथ कशी होते, काय होते, हे तुम्ही मुलांना सांगायचं आणि त्यानुसार मुलांनी चित्र काढायचं आहे असं, पण मधमाशी चित्रामध्ये पाहिजे. या निमित्ताने काय झालं, मी नाव नोंदवलं मुलीचं. 2 दिवसात इतका छान तळेगावकरांनी पण रिस्पॉन्स दिला की इतके सारे मुलं काढायला चित्र आलेली आहेत आणि मुलांना मधमाशीचं महत्त्व सांगण्यात आलं त्या निमित्ताने पालकांना. नाहीतर मधमाशीबद्दल कोणी सांगत नाही असं, पण ह्या कॉम्पिटिशनमुळे मुलांना सांगण्यात आलं आणि मुलांना मधमाशीचं महत्त्व पटेल या अपेक्षा करते.
धन्यवाद.